बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक श्री राम रेड्डी यांचे वडील दुंदुरापू मल्ला रेड्डी यांचं वार्धक्यानं निधन झालं. मृत्यूसमयी ते 90 वर्षांचे होते. त्यांची अंत्ययात्रा सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोठ्या मुलाच्या दुर्गा रेड्डी यांच्या भवना एन्क्लेव्ह, बोईनपल्ली, सिकंदराबाद येथील निवासस्थानावरून काढण्यात आली. सिकंदराबाद येथील तिरुमलगिरी स्मशानवाटिका येथे अंत्यविधी करण्यात आले. त्यांच्या मागे पत्नी दुंदुरापू गालम्मा, तीन मुले दुर्गा रेड्डी, राम रेड्डी, नरेंद्र रेड्डी, सुना विमला रेड्डी, वंदना रेड्डी, मधुमती रेड्डी, मुलगी भाग्यम्मा आणि जावई नरसिंह रेड्डी, नातू आणि पणतू असा परिवार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.